नमस्कार मित्रांनो, ईव्हीएम मशीन, ईव्हीएमचा बाबुल गुवा, सीएम आणि ईव्हीएम याच्यावरचं कवित्व काही केल्या संपत नाही. विधानसभा निवडणुका होऊन महाराष्ट्रात आता आठवडा होत आला, तरीसुद्धा या दोन्ही प्रश्नांवर गरम नरम चर्चा चालूच आहे. जे हरलेत ते आक्षेप घेतायत, ईव्हीएम घोटाळ्याबद्दल बोलतायत, काही स्वतःचे अनुभव सांगतायत. एखाद्याच्या घरात स्वतःची चार मतं असताना फक्त दोन मतं कशी पडली असा एखादा उमेदवार सांगतोय. एखाद्याकडे शेकडो कार्यकर्ते असताना दोन आकडी सुद्धा मते कशी पडली नाहीत याबद्दल आक्षेप घेतला जातोय. कुणी म्हणतंय ईव्हीएम हॅक केलं जातं, दर तीन चार मतांनी एक मत सत्ताधारी यांना पडत होतं. कुणी असं म्हणतंय की इंटरनेटच्या आधारे, मोबाईलच्या आधारे ईव्हीएम मध्ये फेरबदल गेले. कुणी म्हणतंय मतमोजणीच्या वेळी बॅटरी नव्याण्णव टक्के चार्ज कशी होती. कोणी निवडणूक अधिकाऱ्यांवर संशय व्यक्त करतंय, कोणी पोलीस अधिकाऱ्यांवर संशय व्यक्त करतंय. पण सगळा रोख सत्ताधारी पक्षाविरुद्ध आणि ईव्हीएम विरुद्ध, निवडणूक आयोगाविरुद्ध आहे. सर्वोच्च न्यायालय ऐकायला तयार नाही आणि लोक मानायला तयार नाहीत. शेवटी प्रश्न लोकांच्या विश्वासार्हतेचा आहे, प्रश्न लोकशाहीच्या हितरक्षणाचा आहे. बॅलेट पेपरवरचं मतदान घेऊन करोडो रुपये नव्याने खर्च करून आणि आधीच खर्च झालेले बॅलेट मशीनवरचे करोडो रुपये यांचं काय करायचं असा यक्ष प्रश्न निवडणूक आयोगासमोर आहे. सत्ताधारी पक्ष निवडून आलेले नेहमीची टीका करतातच की तुम्ही जेव्हा महाविकास आघाडी म्हणून निवडून आलात, लोकसभेला जेव्हा तुम्हाला चांगलं मतदान पडलं, तुमची टक्केवारी चांगली होती, तेव्हा मशीन चांगली होती, न्यायालयाने सुद्धा हेच सुनावलं. आणि जेव्हा तुम्ही मागे पडता तेव्हा तुम्ही नेमका आक्षेप का घेता, ईव्हीएमला बदनाम का करता? काही प्रमाणात ते खरंही असेल, पण मग दुसरी बाजू की पाच महिन्यात महाराष्ट्रात असं काय घडलं की एवढा ड्रास्टिक चेंज, टक्केवारीतला बदल झाला. शरद पवारांची काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मूळ काँग्रेस यांनी इतका दगाफटका कसा खाल्ला? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, त्यांचं घराघरात पोचलेलं मशाल चिन्ह, त्यांच्या लाखोच्या सभा, तरी सुद्धा मतदानात एवढा फरक कसा पडला?
आणखी एक आक्षेप विचारात घेण्यासारखा आहे की शेवटच्या फेरीत पाच वाजता झालेलं मतदान आणि नंतर दुसऱ्या दिवशी झालेलं जाहीर मतदान यातल्या टक्केवारीत मतांच्या संख्येत एवढा फरक कसा पडला? खरंच त्या मतदान केंद्रावर तेवढ्या रांगा होत्या का? सहा वाजण्यापूर्वी खरंच रांगेत उभ्या असलेल्या मतदारांची मोजणी झाली होती का? आणि झालेल्या मतदानापेक्षा मोजलेली मतांमध्ये काही फरक आहे का? तफावत आहे का? जास्तीची मतं आहेत का? व्ही पॅड बद्दल काय, त्याची मोजणी झाली का? या सर्वावर आपण थोडक्यात बोलायचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मशीन तर बदनाम झाले, संविधानाचं रक्षण तर केलंच पाहिजे, लोकभावना विचारात घेतल्या पाहिजेत, म्हणून यावर काहीतरी सर्वमान्य तोडगा निघावा. निवडणूक आयोगाने सुद्धा ताठर भूमिका सोडावी, पब्लिक हिअरिंग घ्यावं, प्रत्येक पक्षाचं हिअरिंग घ्यावं, त्यांना पूर्ण प्रात्यक्षिक दाखवण्यात यावं, त्यांना हरकती घेण्याची संधी देण्यात यावी. त्यांच्याकडे कोण इंजिनियर असेल, संगणक तज्ज्ञ असेल तर त्याच्याद्वारे मशीनमध्ये फेरफार करू शकतात का? मशीनवर प्रभाव पाडता येतो का? मतमोजणीवर परिणाम होऊ शकतो का? आणि अशी कोणती स्थळं आहेत की ज्यामुळे मशीनवर संशय निर्माण होईल, ती दूर करता येईल का? म्हणजेच लोकांच्या मनातली भावना, शंका दूर करून निदान या पुढच्या निवडणुकीला लोकांना निर्भयपणे आणि कोणत्याही तणावाखाली मतदान करता यावं, आपलं दिलेलं मत आपल्या दिलेल्या उमेदवारालाच मिळाले याची त्यांच्या मनात खात्री व्हावी, यासाठीच प्रयत्न करणं निवडणूक आयोगाचं, सुप्रीम कोर्टाचं, उच्च न्यायालयाचं, प्रत्येक राजकीय नेत्याचं आणि प्रशासकीय अधिकाऱ्याचं सुद्धा कर्तव्य आहे. याच नोटवर आपण ईव्हीएम मशीनची थोडी माहिती घेऊया. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने अनेक निकाल दिले, त्या सगळ्यांचं वर्णन करणं, इथे चर्चा करणं फार गरजेचं आहे असंही वाटत नाही. पण ईव्हीएमची अंतर्गत रचना कशी असते ती आपण बघूया. ईव्हीएम दोन मुख्य युनिटमध्ये विभागलेला आहे. एक बॅलेट युनिट, मतदार यामध्ये उमेदवारासाठी बटन दाबतो, हे युनिट कंट्रोल युनिटशी जोडलेलं असतं. आणि दुसरं म्हणजे कंट्रोल युनिट, मतदानाची नोंद ठेवण्यासाठी हे युनिट जबाबदार असतं. निवडणूक अधिकारी हे युनिट नियंत्रित करत असतो. मतदान प्रक्रिया सुरू करण्यासाठी नियंत्रण बटन यामध्ये असते. आता नेमकी गोची संशय इथे येतो की निवडणूक निर्णय अधिकारीच होस्टाईल असतील तर त्यांना काही फेरफार करता येऊ शकतात का?
म्हणजे तुमचं दिलेलं मश बटन, तुम्ही दिलेलं मत हे दुसऱ्या उमेदवाराकडे परावर्तित होऊ शकतं का, रूपांतरित होऊ शकतं का, असा एक संशय निर्माण झालाय. आणि मग याचे महत्वाचे घटक कोणते, तर मायक्रो कंट्रोलर आहे. मशीनचे सर्व कार्य यावर आधारित असते. एक रोम चिप्स असते. या चिप्समध्ये मतदानासाठी आधीच प्रोग्राम केलेली, स्टोअर केलेली माहिती असते आणि तांत्रिक निर्बंध असतात की हे यंत्र इंटरनेटशी जोडलेले नसते. हे मशीन स्टँड अलोन असते, हे स्वतंत्र उपकरण आहे आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचा बाह्य सायब, ज्याला सायबर हस्तक्षेप म्हणतात, इंटरनेटद्वारे, इलेक्ट्रॉनिकद्वारे, रिमोट कंट्रोलद्वारे हस्तक्षेप करता येतो असं जे म्हटलं जातं ते निवडणूक आयोगाने आणि सर्वोच्च न्यायालयाने नाकारलेलं आहे, अशक्य आहे असं सांगितलेलं आहे. आता खरंच रिमोट कंट्रोलतर्फे हस्तक्षेप शक्य आहे का, तर यावर उत्तर असं आलंय की ईव्हीएम मध्ये कोणत्याही प्रकारचे वायफाय, ब्लूटूथ, रेडिओ फ्रिक्वेन्सी रिसिव्हरच नसतो. त्यामुळे रिमोट कंट्रोलद्वारे यंत्राद्वारे फेरफार करणे तांत्रिकदृष्ट्या अशक्य असे असा निर्वाळा इलेक्शन कमिशननी यावेळी सुद्धा मतदान होण्यापूर्वी आणि मतदान झाल्यानंतर सुद्धा दिलेला आहे. आपण तो नेहमी पाहतोय. प्रेस नोट सुद्धा निघालेले आहेत. आता बॅटरीवर आधारित काही हस्तक्षेप करता येतो का? कारण मशीनमध्ये बॅटरी असते, चार्जेबल बॅटरी असते. ईव्हीएम मशीन हे डीसी बॅटरीवर कार्य करते, परंतु बॅटरीचा वापर केवळ ऊर्जा पुरवण्यासाठी असतो. बॅटरीद्वारे कोणतेही अतिरिक्त नियंत्रण किंवा डेटा बदल करणे शक्य नसते असा निर्वाळा देण्यात आलेला आहे. आपण इलेक्शन कमिशनची सुद्धा बाजू विचारात घेतली पाहिजे आणि जनभावना सुद्धा तीव्र असल्यामुळे ती सुद्धा विचारात घेतली पाहिजे. आपला उद्देश हा निर्भय वातावरणात कोणत्याही संशयाशिवाय मतदान करता यावं, मतदारांच्या मनात कोणताही किंतु परंतु राहू नये हा आहे. मतदान प्रक्रिया बदलणे शक्य आहे का? तर मतदानाची प्रक्रिया का केवळ निवडणूक अधिकाऱ्याच्या देखभालीखाली होते. मशीनमध्ये प्रीलोड केलेली माहिती, रोम चिप्स बद्दल सुरक्षा उपाय लागू केले जातात. यामध्ये कोणतेही बाह्य बदल करता येत नाहीत. मतदानानंतर व्ही व्ही पॅट प्रणालीद्वारे मतदानाला त्याच्या मताची पडताळणी करता येते. आता सुरक्षितसाठी चाचण्या कोणत्या आहेत त्या आपण आपण बघायला हरकत नाही. भारतीय निवडणूक आयोगाने ईव्हीएमवर अनेक चाचण्या घेतल्या आहेत. अशा चाचण्यांमध्ये सुसज्ज प्रयोगशाळांमध्ये यंत्रे तपासण्यात आली आहेत, जेथे रिमोट कंट्रोल, सायबर हॅकिंग किंवा मशीनमध्ये प्रत्यक्ष फेरफार करण्याचा कोणताही पुरावा आढळला नाही असं इलेक्शन कमिशन म्हणते. तांत्रिक आणि शास्त्रीय माहितीमध्ये रोम चिप्स मतदानासाठी प्रोग्राम केलेल्या चिप्समध्ये कोणताही बदल निवडणूक आयोगाच्या मान्यशिवाय होऊ शकत नाही. आणि सीलिंग प्रक्रियेबद्दल इलेक्शन कमिशन म्हणते, मतदानानंतर मत मशीन सील केली जाते, त्यामुळे फेरफार होऊ शकत नाही.
त्यांनी निष्कर्ष असे काढलेत, भारतीय ईव्हीएम ही स्वयंपूर्ण स्टँड अलोन यंत्रणा असल्याने बाह्य हस्तक्षेप, सायबर हॅकिंग किंवा रिमोट कंट्रोलद्वारे नियंत्रण तांत्रिकदृष्ट्या अशक्य आहे. त्यामुळे याबद्दल कठोर उपाययोजना नेमलेल्या आहेत. मित्रांनो, हे सर्व असताना सुद्धा या मतमोजणीची गुप्तता सुद्धा राखली जाते. भारतीय संविधानाच्या कलम तीनशे चोवीस अंतर्गत मतदानाची गुप्तता राखणे आवश्यक असते. ईव्हीएम मध्ये मतदार कोणत्याही उमेदवाराला मत देताना त्याची ओळख गुप्त राहते. व्हीव्हीपॅट प्रणालीमुळे मतदाराला आपले मत योग्य उमेदवाराला नोंदले गेले आहे का याची खात्री करता येते. त्यामुळे बाजूच्या बॉक्समध्ये आपण बटन दाबल्यावर आपलं मत धनुष्यबाणाला दिलं असेल तर धनुष्यबाणाचं चित्र येतं, मशालीला दिलं असेल तर मशालीचं चित्र येतं, किंवा आपल्या उमेदवाराचं चिन्ह त्या व्हीव्हीपॅटमध्ये स्लिपच्या द्वारे पडतंय का याची आपण खात्री करत असतो. जर काही विपरीत दिसलं तर आक्षेप घेण्याची तरतूद आहे, पण असा आक्षेप सहसा कोणी घेत नाही, घेताना दिसत नाही आणि एकदा मतदान प्रक्रिया संपली की या आक्षेपांना कोणताही तांत्रिकदृष्ट्या, कायदेशीरदृष्ट्या अर्थ उरत नाही. नंतरचं कवित्व, नंतरचे आक्षेप, निवडणूक यंत्रणेवरचे आक्षेप इलेक्शन पेटिशनमध्ये चालतात, परंतु त्याचा निकाल येईपर्यंत दुर्दैवाने पुढचं इलेक्शन सुद्धा होऊन गेलेलं असतं. त्यामुळे हा विषय आता ऐराणीवर आलाय, त्यावर पब्लिक हिअरिंग घेणं हा एक महत्त्वाचा उपाय होऊ शकतो. आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा सर्व हरकतदारांना एकदा एकत्रित सुनावणी देणं आणि यावर अंतिम निर्णय देणं गरजेचं आहे असं सामान्य जनतेला वाटतंय. आता बऱ्याच वेळेला ईव्हीएम मध्ये मतं वाढली जातात, म्हणजे ईव्हीएम मध्ये एखाद्या उमेदवाराची मतं वाढवण्याच्या दाव्याची तपासणी अनेक तज्ज्ञांद्वारे करण्यात येते. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार ईव्हीएम मशीनचे डिझाईन असे आहे की ते बाह्य फेरबदलाला प्रतिरोधक आहे. हॅकिंगचे दावे झाले त्याबद्दल ते असं म्हणतात. दोन हजार नऊ मध्ये आणि त्यानंतर काही वेळेला ईव्हीएम हॅकिंगचे आरोप सुद्धा झाले होते, पण निवडणूक आयोगाने अशा दाव्यांना फेटाळून लावलेले आहे. मते चुकीच्या उमेदवाराच्या नावे जाण्याचा कोणताही प्रत्यक्ष पुरावा आढळलेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. न्यायालयाने पण यावर मत प्रदर्शित केले. ते असं म्हणतात, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने वेळोवेळी असं मत दिले की भारतीय ईव्हीएम यंत्रे प्रामाणिकपणे काम करत आहेत. निवडणूक आयोगाने न्यायालयाच्या आदेशानुसार अधिक पारदर्शकतेसाठी व्हीव्हीपॅट प्रणाली न्यायालयाच्या निर्देशानुसार सिद्ध केलेली आहे. त्यामुळे पाच टक्के मतं ही त्या व्हीव्हीपॅट मधली म्हणजेच त्या बॉक्समधली अचानकपणे मोजली जातात. ते व्हीव्हीपॅट हे चिठ्ठ्या टाकून निवडले जातात.
अचानकपणे निवडले जातात. निवडणूक आयोग, निवडणूक अधिकारी त्यात हस्तक्षेप करत नाहीत आणि त्या नमुना दाखल केलेल्या मोजणीमध्ये यंत्रातली मतदारांची संख्या आणि मोजलेली मतदारांची संख्या ही बरोबर आहे की नाही एवढंच तपासता येतं. संख्यात्मक अवलोकन होऊ शकतं. परंतु माझं मत मी ज्या पक्षाच्या चिन्हाला दिलं त्या पक्षाचं चिन्ह पडताना मी पाहिलं तरी सुद्धा बॉक्समध्ये नंतर काय गडबड होऊ शकते का, किंवा मतदान मोजणी करत असताना त्या मशीनमध्ये काउंटिंग करताना मतमोजणी करताना फेरबदल करता येतात का, याबद्दलच्या शंका माध्यमावरील चर्चेमुळे, समाज माध्यमावरील चर्चेमुळे आणि अन्य तज्ज्ञ मंडळींनी केलेल्या रिमार्कमुळे आजही मतदारांच्या मनात आहेत. त्यामुळे आयोग काही म्हणत असला, सर्वोच्च न्यायालय काही म्हणत असलं तरी सुद्धा आजही पडलेले उमेदवार मानायला तयार नाहीत आणि जिंकलेले उमेदवार चेष्टा करायला कमी करत नाहीत. याही पुढे जाऊन डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी विरुद्ध भारताचा निवडणूक आयोग याबद्दल दोन हजार तेरा मध्ये एक रिट पिटिशन चाललं. त्यामध्ये न्यायालयाचा निर्देश असा होता की सर्वोच्च न्यायालय मतदारांचा विश्वास वाढवण्यासाठी आणि निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी व्ही व्ही पॅट प्रणाली लागू करण्याचे निर्देश दिले. व्ही व्ही पॅट प्रणाली ही स्वच्छ आणि पारदर्शक निवडणुकीसाठी आवश्यक आहे असे मानले गेले. त्यामुळे मतदारांना त्यांच्या मताची नोंद अचूकपणे झाली आहे का हे पाहता येते. आता याबद्दल पुढे दोन हजार चोवीस साली काय झालं तर याच प्रकारच्या अशाच एका याचिकेमध्ये दावा करण्यात आला होता की ईव्हीएम हॅकिंगला बळू बळी पडू शकते, पण सर्वोच्च न्यायालयाने हा दावा नुकताच फेटाळून लावलेला आहे. न्यायालयाने स्पष्ट केले की स्वतंत्र यंत्रणा असून ही इंटरनेटशी जोडली नसल्यामुळे बाह्य हॅकिंग शक्य नाही. त्यामुळे ईव्हीएमवर न्यायालयाने शिक्कामोर्तब केलेला आहे. आता व्हीव्हीपॅट स्लिपची केवळ पाच टक्के पडताळणी करण्याचा जो काय नियम आहे तो पुरा पुरेसा आहे असं न्यायालयाचं म्हणणं आहे. इलेक्शन पिटिशन करणाऱ्या लोकांचं त्यावर आक्षेप आहे, पण इलेक्शन कमिशन मात्र न्यायालयाच्या निर्देशाबाहेर जायला तयार नाही. याच प्रक्रियेत पारदर्शकता आणि विश्वास टिकवला जातो. या सगळ्याचा एकत्रित विचार केला तर आज जे आक्षेप येत आहेत त्यावर पुन्हा एकदा सर्वच तज्ज्ञ मंडळींनी आपली शास्त्रीय मतं मांडणे, जे कोण हॅकर्स असतील, तज्ज्ञ असतील, इंजिनियर्स असतील, त्यांनी या लोकांचे आक्षेप खरे आहेत की खोटे आहेत, अशी शक्यता आहे की नाही याची पब्लिक सुनावणी, जनसुनावणी घेऊन त्यामध्ये प्रात्यक्षिके करणे, न्यायालयातही याबाबत प्रात्यक्षिके होणे आणि आयोगासमोर प्रत्येक पक्षाला याबद्दल संधी देणे हे अत्यंत गरजेचे आहे.
आज तरी असं दिसून आले की काही मतदारसंघामध्ये विसंगती दिसून आले. पाच वाजता असलेलं मतदान, सहा वाजता असलेलं मतदान आणि रात्री जाहीर झालेलं मतदानाची आकडेवारी, टक्केवारी यात तफावत आले. वैयक्तिक आक्षेपाप्रमाणे उमेदवाराला मिळणार असणारी मते आणि त्याला मिळालेली मते याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. अनेक ठिकाणी शेवटच्या फेरीमध्ये सत्ताधारी पक्षाचे उमेदवार मागे असताना शेवटच्या दोन तीन फेऱ्यामध्ये अचानक पुढे आलेत असाही एक आक्षेप आहे. जे निवडून आले त्यांचं म्हणणं असं आहे की आमची ती पॉकेट्स होती, त्या नगरपालिका क्षेत्रात किंवा त्या वॉर्डमध्ये आमची मतेच जास्त होती, त्यामुळे आम्ही बाजी मारली. काही ठिकाणी तर फेरमोजणीमध्ये आधी दिलेला निर्णय बदललेला आहे आणि पुन्हा फेरमोजणी झाल्यावर हजारांमध्ये मतांचा फरक पडलेला आहे. त्यामुळे संशय घेण्यास जागा आहे. आणि लोक जर संशय घेत असतील, आम जनता जर संशय घेत असेल, पराभूत उमेदवार जर संशय घेत असेल तर ते देखील धोकादायक आहे. याचा अर्थ या मशीन भंगारात काढणे, मोडीत काढणे आणि पुन्हा बॅलेट पेपरवरच मतदान होईल असं कोणीही म्हणू शकत नाही. ती शक्यता दुर्मिळ आहे, अशक्य आहे. मग जर ईव्हीएम मशीन इतर देशात बंद असतील, मोठ्या मोठ्या लोकशाही देशात सुद्धा बॅलेट पेपरवर मतदान होत असेल तर भारतात का होऊ नये यावर चर्चा करण्यापेक्षा ईव्हीएम मशीन अधिक सक्षम कशा होतील, अधिक पारदर्शी कशा होतील यासाठी काही उपाय केले पाहिजेत असं वाटतंय. यामध्ये मतदानाच्याच दिवशी मतदान संपल्यानंतर निदान त्या बूथवरच्या किंवा त्या मतदान केंद्रातल्या दहा टक्के बूथवर व्ही व्ही पॅटच्या बॉक्समध्ये जमा झालेली स्लिपची मते याची नमुना मतमोजणी करता येऊ शकते. जर न्यायालयाने आदेश दिले, इलेक्शन कमिशननी मानले तर पारदर्शकतेसाठी, विश्वासार्हतेसाठी ती आकडेवारी सतरा सीच्या फॉर्ममध्ये किंवा नवीन प्रकारे आणखीन उप एखादं उपकलम दुरुस्ती करून रूल्स त्यासाठी बनवून ती मोजणी मतमोजणीच्या दिवशीसाठी राखून ठेवता येईल. मतमोजणी ही कोणत्याही परिस्थितीत अठ्ठेचाळीस तासाच्या आत जवळच्या केंद्रात होणं गरजेचं आहे. त्यासाठी अधिक सुरक्षा देताना प्रत्येक उमेदवाराला आपला प्रतिनिधी सुरक्षा यंत्रणेवर, महसूल यंत्रणेवर, निवडणूक आयोगाच्या यंत्रणेवर देखरेख करण्यासाठी ठेवण्याची तरतूद करता आली पाहिजे.
जामर लावून शंका दूर होण्यासाठी या संपूर्ण परिसरात स्ट्रॉंग रूममध्ये कोणताही इलेक्ट्रॉनिक हस्तक्षेप होणार नाही, बॅटरीवर प्रभाव करता येणार नाही, चुंबकीय प्रभाव करता येणार नाही, अशी काहीतरी यंत्रणा तयार करता आली पाहिजे. आणि प्रत्यक्ष मतमोजणीच्या वेळी पाच टक्क्याऐवजी निदान दहा टक्के व्ही व्ही पॅट हे बॉक्स अचानकपणे दर एक तासानी किंवा दर दोन तासांनी मोजता आले पाहिजेत आणि त्याची आकडेवारी आणि मतदान केंद्रात प्रत्यक्ष मशीनवर मोजलेली आकडेवारी यामध्ये जर तफावत येत असेल तर तेवढा मतदारसंघ किंवा तेवढ्या बूथची फेरमोजणी होणं बंधनकारक करण्यात येणं गरजेचं आहे. ही फेरमोजणी मध्ये सुद्धा जर काही आक्षेपार्ह राहिले तर त्यावर निवडणूक आयोगाने जागेवरच सुनावणी देणं गरजेचं आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने जर ते गंभीर असेल तर त्याची वेगळी सुनावणी निदान पुढच्या अठ्ठेचाळीस तासात देणं गरजेचं आहे. ही बाजू कुणीतरी न्यायालयात मांडणं सुद्धा गरजेचं आहे. कारण आता परिस्थिती अशी आहे, इलेक्शन कमिशनकडे कोणीही बोट दाखवलं, कोणी आक्षेप घेतला, हरकत घेतली तर प्रचंड पैसे मोजूनच फेरमोजणी होऊ शकते. आणि तरी सुद्धा इलेक्शन कमिशन हे सातत्याने सर्वोच्च न्यायालयाकडे बोट दाखवते, सर्वोच्च न्यायालय इलेक्शन कमिशनकडे बोट दाखवते आणि याच्या डमरूची अवस्था सामान्य मतदारांची होते. हा विषय निवडून आलेल्या उमेदवारांचा, सत्ताधारी पक्षाचा, महायुतीचा असू शकत नाही. हा विषय पराभूत उमेदवारांचा, महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा, विरोधकांचा सुद्धा असू शकत नाही. हा विषय भारतीय संविधानाने दिलेल्या सर्वात महत्त्वाच्या हक्काच्या हितरक्षणाचा आहे. हा विषय सामान्य नागरिकाचा, सामान्य मतदारांच्या इलेक्शन निवडणूक प्रणालीवरील कार्य कक्षेवरील विश्वासार्हतेचा आहे. आज आपण एकीकडे मतदानाचा टक्का घसरतोय याची बोंब करतो, त्या जनजागृतीसाठी करोडो रुपये खर्च करतो, अगदी सेल्फी पॉइंट काढतो, परंतु प्रत्यक्षात आपण ज्या मशीनवर विश्वास ठेवतोय ती मशीन किती बदनाम झाले, ती मशीन विश्वासू आहे का, याच्याबद्दलचा विश्वास मतदारांच्या मनात आहे का, याचा सर्वे करत नाही. निवडणूक आयोगाला तो वेळ नाही, सत्ताधारी पक्षाला ते सोयीचं नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा कुणीतरी यावर सविस्तरपणे चर्चा होण्यासाठी पक्षाद्वारे किंवा प्रतिनिधींद्वारे निवडणूक आयोगाचा दरवाजा ठोठावणं गरजेचं आहे, सर्वोच्च न्यायालयाचा सुद्धा दरवाजा ठोठावणं गरजेचं आहे आणि पब्लिक हिअरिंग, जनसुनावणी घेणं सुद्धा गरजेचं आहे. पक्षांची मतं मांडून त्यांना संधी देण्याची, प्रात्यक्षिक होण्याची गरज आहे. आज आपण इथेच थांबूया. आपण आपली मते जरूर कळवावीत, आपल्या सूचना जरूर कळवाव्यात. त्या इलेक्शन कमिशनच्या कानावर किती जातील हे महत्वाचं नाही, पण यावर साधक बाधक शास्त्रीय चर्चा होणं, तार्किक चर्चा होणं आणि केवळ आरोप प्रत्यारोप याच्या फैरी न जाणता पुरावा सहित एखादं पेटिशन सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणीसाठी पोचणं आणि त्याच्यावर वेळेत निर्णय घेणं, यासाठी सर्व शक्ती सर्व राजकीय पक्षांनी, सर्वोच्च न्यायालयात प्रॅक्टिस करणाऱ्या माननीय अनेक मोठ्या विद्वान वकिलांनी अशा प्रकारे योगदान द्यावं, लोकशाहीचं हितरक्षण करावं, लोकांच्या मनातील निवडणूक प्रक्रियेबद्दल विश्वासार्हता वाढवावी, हीच आपण अपेक्षा करू शकतो. आज आपण इथेच थांबूया. आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.